नमस्कार मित्रांनो, या फेस्टिव्ह सीझन मध्ये वन प्लस आपल्या दमदार फोन बरोबर घेऊन येत आहे खूप साऱ्या दमदार अशा ऑफर. वन प्लसचा थर्टीन फ्लॅगशिप हँडसेट, ज्याला स्नॅपड्रॅगनचा एट इलिट प्रोसेसर दिलेला आहे आणि त्याच्याच बरोबर हॅझलब्लेडचे कॅमेरे पण दिलेले आहे आणि खूप सारे फीचर्स दिलेले आहे. तो फोन सत्तर हजार रुपये किमतीचा फोन, त्याला पूर्ण बारा हजार रुपये डिस्काउंट करून तुम्हाला मिळणार आहे सत्तावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. दुसरा आपला मॉडेल वन प्लसचा थर्टीन एस, ज्याची किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. त्या हँडसेटमध्ये विशेष काय, तो हँडसेट कॉम्पॅक्ट आहे, मोठी बॅटरी आहे आणि ए आय ची की दिलेली आहे, प्लस की दिलेली आहे. तो पंचावन्न हजार रुपयाचा हँडसेट, त्याला सात हजार रुपये डिस्काउंट आहे, तो जाणार सत्तेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. तर पुढील आपला मॉडेल येतो आहे वन प्लसचा थर्टीन आर. थर्टीन आर मध्ये स्नॅपड्रॅगनचा एट जेन थ्रीचा प्रोसेसर दिलेला आहे आणि सहा हजार एम एच ची मोठी बॅटरी दिलेली आहे. त्या मॉडेलची किंमत तुम्हाला त्रेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. त्याला सात हजार रुपयाचा डिस्काउंट कंपनीने दिलेला आहे आणि तो जाणार तुम्हाला पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला फक्त. तर आपली आता पुढची सिरीज आहे वन प्लसची नॉर्ड सिरीज. नॉर्ड सिरीज मध्ये नॉर्ड फाईव्ह हा मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये फ्लॅगशिप एट सिरीजचा प्रोसेसर दिलेला आहे तुम्हाला स्नॅपड्रॅगनचा आणि फ्लॅगशिप कॅमेरा दिलेला आहे. या मॉडेलची मूळ किंमत आहे बत्तीस हजार रुपये. या मॉडेलला पूर्ण साडेतीन हजार रुपयाचा कंपनीने डिस्काउंट दिलेला आहे. तो मॉडेल तुम्हाला जाणार अठ्ठावीस हजार चारशे नव्याण्णव रुपयाला. तर मित्रांनो, आपला पुढील मॉडेल आहे वन प्लस नॉर्ड सीई फाईव्ह. या मॉडेलमध्ये तुम्हाला सात हजार शंभर एम ची मोठी बॅटरी दिलेली आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला बायपास चार्जिंगची एक नवीन टेक्नॉलॉजी या मॉडेलमध्ये बघायला मिळते. या मॉडेलची मूळ किंमत आहे चोवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये. हा या याही मॉडेलला कंपनीने दिलेला आहे साडेतीन हजार रुपयाचा तुम्हाला डिस्काउंट. तो मॉडेल तुम्हाला जाणार एकवीस हजार चारशे नव्याण्णव रुपयाला. ही सर्व ऑफर आणि हे सर्व डिस्काउंट तुम्हाला तुमच्या जवळील अधिकृत विक्रेत्याकडे मिळतील. तुमच्या घराच्या जवळील, तुमच्या सिटीमधल्या अधिकृत विक्रेत्याचा नंबर घेण्यासाठी मला कमेंटमध्ये मेसेज करा. धन्यवाद.